शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. चला तर महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊया. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी समोर येते, कारण 26 जानेवारीपूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्याचा हप्ता येत्या 26 जानेवारीपूर्वी दिला जाणार असून या योजनेच्या जानेवारी महिन्याचा हप्ता देण्याकरता 3690 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळाने गुरुवारी पारित केलेला आहे. वाल्मिक कराडची परदेशामध्ये संपत्ती, अमेरिकेचे सिम कार्ड आढळले, CID तपासामध्ये उघड, 3 मोबाईल सुद्धा जप्त. आता घरामध्ये एकालाच PM किसान योजनेचे पैसे मिळणार आहे, कारण यापुढे आयकर भरणाऱ्यांना या योजनेचा निधी मिळणार नाही. तसेच नवीन नियमांसह इतर बाबी समाविष्ट केल्याने अनेक जण ठरणार आहेत अपात्र. PM किसान योजनेचा पुढील हप्ता लवकरच मिळणार आहे, मात्र याबाबत तारीख अद्यापही जाहीर करण्यात आलेली नाही. परंतु पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या याद्या पाठवण्यात आलेल्या आहेत. घोषणा झाल्यानंतर हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पोकरा योजनेअंतर्गत कृषी उत्पादन यंत्रणा होणार विकसित. फुलंब्री तालुक्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये 22 गावांची निवड, 5 वर्षामध्ये शेतीच्या अनुषंगाने राबवले जाणार उपक्रम. तुरीचा उतारा घटला, शेतकरी हताश. एकरी 1.5 ते 2 क्विंटलच उत्पादन, धुके व ढगाळी वातावरणाचा तुरीला जबर फटका. गतवर्षी तुरीला 13,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा भाव मिळाला. आता तुरीचे भाव सरासरी 7,000 रुपयावरच आलेले आहे. त्यामध्ये उत्पादन घटले तर बाजारात भावसुद्धा घटले. त्यामुळे भाव पाहून पेरणी केली आणि हाती तुराट्या आल्या, अशा प्रकारची स्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे. शेतकऱ्यांना अद्यापही पीक कर्जमाफीची प्रतीक्षा कायम. शेतमालाला अपेक्षित दर मिळत नसल्यामुळे शेतकरी आर्थिक कोंडीमध्ये. विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुती व महाविकास आघाडीने पीक कर्जमाफीची घोषणा केलेली होती. नवीन सरकार स्थापन होऊन बराच कालावधी लोटलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा आहे. आगामी काळामध्ये कर्जमाफी होईल या अपेक्षेने खरीप हंगामातील थकीत कर्ज बँकेत भरण्याकडे शेतकऱ्यांनी आता दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारला शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीचा विसर पडत चालला आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. तसेच तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. शेतकऱ्यांनो, फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात मिळणार विमा अग्रिम. जिल्हास्तरीय समितीने पीक विमा कंपनीला दिली मंजुरी. खरीप 2024 मधील पीक नुकसानीच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. पीक विमा अग्रिम देण्यास जिल्हास्तरीय सनियंत्रण समितीने सुद्धा आता मंजुरी दिलेली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तात्काळ अदा करावी असे भारतीय कृषी विमा कंपनीस निर्देश सुद्धा करण्यात आलेले आहेत. त्यानुसार बीड जिल्ह्यातील 6,59,000 शेतकऱ्यांना फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पीक विमा अग्रिम मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तालुकानिहाय पात्र शेतकऱ्यांची संख्या तुम्ही येथे सविस्तरपणे बघू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पीक विम्याचा लाभ मिळालेला आहे का? तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. रेशन दुकानातून गहू मिळणार तरी कधी? बाजारातून महाग गहू खरेदी करण्याची लाभार्थ्यांवर वेळ. बाधित रुग्णांची संख्या 197 वर. केस गळती, ज्वारीसह मातीची होणार तपासणी. ICMRच्या पथकाने घेतले नमुने. जॉब सर्चिंग जोरामध्ये, 80% कर्मचारी शोधतायत नवीन जॉब, कौशल्य नसल्याचा फटका.
500 रुपयांमध्ये गॅस देऊ, दिल्लीमध्ये काँग्रेसचे आश्वासन. 300 युनिटपर्यंतची वीज सुद्धा मिळणार मोफत. प्रवास भत्ता थांबला, गृह विभागाने पाठपुरावा करण्याची गरज, पोलीस पाटलाकडून नाराजी व्यक्त. पीक कर्ज वाटप संथ गतीने, रब्बी हंगामामध्ये पीक कर्जाकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. कर्जमाफीची होती आस, नूतनीकरणाकडेही शेतकऱ्यांची पाठ. रब्बीच्या कर्जाचे संथ गतीने वितरण. सिंचन विहिरी मंजुरीसाठी पैसे मागणाऱ्यांना झोडपून काढा, योजनेच्या अनियमिततेवरून तुपकर आक्रमक. कालीमुछला पसंती, दरवर्षी दरामध्ये होते वाढ. जुन्या तांदळाची 88 रुपये प्रति किलोने विक्री. गृहिणींचे बजेट कोलमडले, आवक कमी झाल्यामुळे दरात होते वाढ. QR code scan करा, कागदपत्रे मिळवा, ई महसूल प्रणालीचा नागरिकांनी लाभ घ्यावा, जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. मजूरच मिळेना, कार्यारंभ आदेशानंतर सुद्धा 155 शेतरस्त्यांपैकी एकही पूर्ण नाही. शेतकऱ्यांची वाट यंदाही चिखलातूनच. वाशिम जिल्ह्यामध्ये मातोश्री ग्रामसमृद्धी योजनेअंतर्गत 265 पाणंद रस्त्यांना मंजुरी. लाल कांद्याची 22,000 क्विंटलची आवक. उमराणे बाजार समितीमध्ये लिलाव पूर्ववत, दरामध्ये 200 रुपयांची घसरण. रासायनिक खतांच्या दरवाढीची शेतकऱ्यांवर टांगती तलवार. शेतमालाचे दर मात्र जैसे थे. हमीभाव मिळत नसल्याने उत्पादन खर्च व उत्पन्न याचा जुळेना ताळमेळ. सूर्यापासून वीज, आता शेतकऱ्यांना दिवसाही पिकांना देता येईल पाणी. सौर ऊर्जा 4 प्रकल्प सुरू. राज्यामध्ये 3 मेगावॅटचा पहिला प्रकल्प जिल्ह्यामध्ये. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 6 मेगावॅट क्षमतेचा दुसरा प्रकल्प वरखेडी तालुका फुलंब्री येथे उभारण्यात आलेला आहे. 2 नोव्हेंबर 2024 रोजी कार्यान्वित करण्यात आलेल्या या प्रकल्पातून आळंद व बोरगावमधील 650 शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळत आहे. मुबलक पाण्यामुळे उन्हाळी पिकांकडे कल. खरीप पिके हातची गेल्याने शेतकरी सरसावले. तालुक्यामध्ये गतवर्षी चांगला पाऊस झाल्याने पाण्याची मुबलक उपलब्धता आहे. त्यामुळे उन्हाळी पिके घेण्याकडे शेतकऱ्यांचा कल वाढल्याचे दिसून येत आहे. कन्नड तालुक्यामध्ये गतवर्षी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये अतिवृष्टीने खरीप पिके हातची गेली. कापूस पिकावर बोंडाळीचा प्रादुर्भाव दिसून आला. यामुळे पिके हातची गेली. त्यामुळे आता शेतकऱ्यांची मदार रब्बी पिकांवर लागून आहे. शेतामध्ये लावला झेंडू, उगवला गांजा तर 10 वर्षे कारागृहात जाल. 2024 मध्ये सर्वाधिक 37 कारवाया. ढगाळ वातावरणाचा बसला आंब्याला फटका. कुपटा शिवारातील स्थिती, काळजी घेण्याचे आवाहन. शेतकऱ्यांची होते धावपळ. साखर कारखाने ऊस नेण्यासाठी पुढे येणार. गुऱ्हाळासाठी कमी भावात ऊस देण्याची शेतकऱ्यांवर आली वेळ. 2 दिवसाच्या बंदनंतर मोडा सुरू. सोयाबीनची आवक वाढली. मोड्यातील शेतमालाची आवक कशी आहे बघा. तुरीची आवक 205 क्विंटलची झालेली असून सरासरी तुरीला भाव 7,147 रुपये मिळाला. तसेच सोयाबीनची आवक 1,050 असून सरासरी भाव 4,050 रुपये मिळालेला आहे. तसेच हळदीची 1,125 क्विंटलची आवक झालेली असून सरासरी भाव 13,650 रुपये मिळालेला आहे. बळीराजाच्या पदरामध्ये 2,642 कोटींचे अर्थसहाय्य. यंदाच्या खरीप रब्बी हंगामासाठी बँकांनी केला 88% पतपुरवठा. पोषण आहार कामगारांचे 4 महिन्यांपासून मानधन रखडले. शिक्षण विभाग मानधन न दिल्यास आंदोलनाचा इशारा. मानधन नसल्याने उसनवारीवर कुटुंबाचा गाळा.
14,000 पिकलेल्या पानांना वयोश्री योजनेचा लाभ. लाभाचे स्वरूप काय असते बघा. पात्र ठरलेल्या ज्येष्ठ लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता, दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे व 3,000पर्यंत खरेदी करता येते. आकडा टाकून वीज घ्याल तर पोलीस कोठडीमध्ये जाल. भरारी पथकाकडून नांदेड जिल्हाभर कारवाया. फौजदारी गुन्हे दाखल करण्यावर दिली जाते भर. अनुदानाचे काय? परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी तसेच पुरामुळे 5.5 लाख बाधित शेतकरी. निर्णय होऊन सुद्धा 100 दिवस उलटले, मात्र 548 कोटी रुपयांचे अनुदान 100 दिवसांपासून मंजूर आहे, मात्र अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेले नाही. त्यामुळे 5,29,000 शेतकरी प्रतीक्षेमध्ये आहेत. आवास योजनेचे अनुदान ऑनलाईन मंजूर, तर झोपडीमध्ये किती दिवस राहायचे? चालू आर्थिक वर्षामध्ये 21,799 लाभार्थ्यांना पहिल्या टप्प्याचे अनुदान वाटप. एकाला 1500 रुपये तर दुसऱ्याला 1300 रुपये. लाभार्थ्यांमध्ये संभ्रम. निराधार योजनेच्या रकमेमध्ये तफावत. सरकारला शेतकरी कर्जमाफीचा विसर. आश्वासन पूर्तीबाबत शब्दही काढला जात नसल्यामुळे शेतकरी विवंचनेमध्ये. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना कर्जमाफीविषयी शेतकऱ्यांनी विचारल्यानंतर त्यांनी चिंता वाढवणारे वक्तव्य नुकतंच केलेले आहे. माझ्या तोंडून कर्जमाफीचे आश्वासन तुम्ही ऐकले का? अंथरून पांघरूनच पाय पसरावे असाही सल्ला त्यांनी दिला. त्यांच्या या वक्तव्यानंतर शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण दिसत आहे. खरंच सरकार कर्जमाफीला बगल देत आहे का, असा प्रश्नही शेतकरी आता विचारत आहेत. घटत्या साखर उत्पादनाने चिंता. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये देशात 20 लाख टनांची घट. ठिबक घोटाळ्यांचा मागविला अहवाल. कृषी आयुक्तालय जाणार प्रकरणाच्या मुळाशी. चिपळूणातील 5400 महिला बनल्या लखपती दिदी. शेतकरी वंचित. मंडणगडातील 59 शेतकऱ्यांना किसान सन्मान योजनेची प्रतीक्षा. प्रशासनाच्या गलथानपणामुळे 2 वर्षांपासून शेतकऱ्यांना किसान सन्मान निधी योजनेच्या लाभापासून वंचित राहण्याची वेळ आलेली आहे. या शेतकऱ्यांना मागील 2 वर्षांचा लाभ मिळणार का, असा प्रश्न शेतकऱ्यांनी आता उपस्थित केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत नसेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पेट्रोल डिझेल स्थिर, इंधनाचे दर कमी झाले. वाहनांच्या दरामध्ये दिवसेंदिवस होतोय भरमसाठ वाढ, किमतीही लाखापेक्षा अधिक. निवृत्तीवेतनधारकाच्या कुटुंबियांना मिळणार लाभ. कुटुंबातील गरजू महिलांच्या आर्थिक उदरनिर्वाहाचा प्रश्न मार्गी लागणार. नवा माल येताच तूरडाळीचे दर उतरले. तूरडाळीच्या उत्पादनामध्ये वाढ झाल्यामुळे दर घसरल्याचे दिसून येत आहे. मक्यामध्ये उगवला गांजा. शेतकऱ्यांकडून लपून छपून पिकामध्ये लागवड. वर्षामध्ये 19 गुन्हे नोंद, 54 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. बँक खातेच बंद, साहेब योजनेचा निधी गेला परत, लाभार्थ्यांची निराशा. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. चंद्रपूर जिल्ह्यातील महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019च्या अनेक लाभार्थ्यांचे बँक खाते बंद असल्याने योजनेचा निधी शासनाकडे परत गेला होता. लाभार्थ्यांनी बंद पडलेले बँक खाते पुन्हा सुरू करून योजनेच्या निधीची मागणी शासनाकडे मागील 2 वर्षांपासून वारंवार करीत आहेत. मात्र अजूनही हा निधी न आल्याने या योजनेच्या लाभार्थ्यांनी निधी केव्हा येणार अशी आर्त हाक दिलेली आहे. गुरुजी, तुम्ही बायोमॅट्रिकवर हजेरी नाही लावणार तर शाळेचे अनुदान रखडणार. शिक्षण विभागाचा आदेश, बुट्टी मारणे होणार अवघड.
लाडकी बहीण योजना ही आमिष नव्हे तर महिला सशक्तीकरणाची योजना आहे, राज्य सरकारचे नागपूर खंडपीठामध्ये प्रतिज्ञापत्र. रेशनसाठीच्या दक्षता समित्या झाल्या सुस्त, अद्यापही अनेक ठिकाणी पदाधिकारीच नाही, संबंधित विभागाचे दुर्लक्ष. सरकारी कर्मचाऱ्यांना खुशखबर, आठव्या वेतन आयोगाला मंजुरी, केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय, 2026 पासून शिफारशी लागू होणार. अभिनेता सैफ अली खानवर घरात घुसून चाकू हल्ला, अज्ञात हल्लेखोराकडून शरीरावर 6 वार, प्रकृती स्थिर. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.